राजकारणामध्ये दिलेला शब्द पाळला तरच राजकारण्यांची विश्वासार्हता टिकते. मात्र काही हरामी लोक अशी असतात का ती पैशासाठी आणि पदांसाठी वाटेल त्या थराला जातात, आपल्या बायकाही पणाला लावतात आणि त्यामुळं त्यांची विश्वासार्हता ही रसातळाला जाते आणि पदासाठी आणि पैशांसाठी ती लोक काहीही करतात आणि त्याचे परिणाम जे आहेत ते पक्षाला भोगावे लागतात. असाच काहीसा प्रकार वाडा पंचायत समितीमध्ये सुरू झालेला आहे. मोठ्या प्रमाणावर सदस्यांमध्ये वाद सुरू झालेले आहेत, सदस्य हमरी तुमरीवर आलेले आहेत, भांडणं होत आहेत. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस पंचायत समितीमध्ये सत्ता बसली त्यावेळेस काही नियम, संकेत, अटी ह्या घालून त्यांना पदावर बसले होते आणि त्यांनी सगळ्यांनी त्या सगळ्या अटी, नियम हे वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे पाळले होते. आत्ता मात्र हे सगळं धुडकावून लावून पदाला चिकटलेली लोक ही सत्तेवरून उतरवण्यासाठी आता सत्ताधारी पक्षातीलच लोक ही आक्रमक झालेली आहेत. म्हणजे तिथे खरं तर सभापती पदावर उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या अस्मिता लहांगे या सभापती आहेत. मात्र आता त्यांच्याच शिवसेनेने उपसभापतीवर अविश्वास ठराव आणलाय. म्हणजे कालचं पत्र माझ्या हातामध्ये आहे, तेवीस दोन दोन हजार चोवीस ला उपसभापती जगदीश काळू पाटील यांच्यावर अविश्वास ठराव आणला गेलाय. तर सहा सदस्यांच्या सह्या आहेत. सुचिता पराड, पूनम पथवा, अमोल पाटील, अस्मिता लहांगे, दृष्टी मोकाशी आणि राजेश सातवी. याच्यामध्ये दोन सदस्य जे आहेत ते शरद पवार राष्ट्रवादी गटाचे आणि चार सदस्य आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे. या सहा सदस्यांनी उपसभापतींवर अविश्वास ठराव आणलाय. आता अविश्वास ठराव आणण्याचं नेमकं कारण काय, तर ज्यावेळेस सत्ता बसली त्यावेळेस राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता होती, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना, तेव्हा शिवसेना एकत्र होती. वाडा पंचायत समितीमध्ये शिवसेनेचे सहा, राष्ट्रवादीचे चार आणि भाजपचे दोन सदस्य निवडून आले होते. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी आणि उबाठा त्यावेळची शिवसेना यांची युती झाली आणि त्या युतीमध्ये ठरलं की आपण समासमान वाटणी करायची, प्रत्येकाला सभापती उपसभापती पद मिळालं पाहिजे. आणि त्यानुसार पहिल्या वर्षी योगेश गवा, त्याच्यानंतर रघुनाथ माळी, नंतर आत्ता अस्मिता लहांगे हे तीन सभापती बसले. उपसभापती पदावर त्यावेळी जगदीश पाटील, अमोल पाटील आणि सागर ठाकरे हे तीन उपसभापती बसले.
आत्ता त्याच्यानंतर जे ठरलं होतं म्हणजे अस्मिता लहांगे आणि जगदीश पाटील यांना पदावर बसवल्यानंतर ठरलं होतं की याच्यानंतर म्हणजे चार पाच महिन्यानंतर हे सगळं बदलायचं आहे. आत्ता जे उपसभापती बसलेले आहेत ते राजीनामा द्यायला तयार नाहीत. म्हणजे खरं तर त्यांचा जो कालावधी होता, म्हणजे माझ्याकडे त्यांच्यामध्ये जो करार झाला तो माझ्या हातामध्ये आहे. उपसभापती पदावर जगदीश पाटील यांना पाच महिने ठेवायचं आणि पाच महिन्यानंतर पूनम पथवा यांना उपसभापती पदावर बसवायचं. लहांगे यांना अकरा महिने द्यायचे होते. आता अस्मिता लहांगे यांच्या अकरा महिने पूर्ण झालेले आहेत. त्यांच्यानंतर पराड मॅडम यांना नऊ महिने आणि पतवा मॅडम यांना सात महिने, अशा प्रकारे ही सत्तावीस महिन्यांची वाटणी सभापतीची झाली होती. त्याच्यानंतर राजेश सातवी सहा महिने, दृष्टी मोकाशी सहा महिने, अमोल पाटील पाच महिने अशी वाटणी सत्तावीस महिन्याची उपसभापतीची झाली होती. मात्र दरम्यानच्या काळामध्ये पक्ष फुटला. पक्ष फुटल्यानंतर रघुनाथ माळी आणि जगदीश पाटील हे दोघेजण अजित पवार गटामध्ये गेले. म्हणजे दौलत दरोडांच्या बरोबर, दौलत दरोड्याच्या पीएच्या बरोबर, कारण हे सगळे कारनामे या दरोडांच्या पीएचे आहेत. या पीएच्या बरोबर हे दोघे जण गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी ठरवलं की आता आपण राजीनामा द्यायचा नाही. त्यांनी नियम धुडकावले. आता पदासाठी ही लोक कुठल्याही थराला जाणार आहे. त्याच्यामुळं जगदीश पाटील यांना राजीनामा देऊ नका असं सांगितलं. राजीनामा मागण्यासाठी सगळ्या सदस्यांनी पराकोटीचे प्रयत्न केले, मात्र ते पद सोडायला तयार नाहीयेत. अनेकांनी त्यांना विनंत्या केल्या, आग्रह केला. सर्व पक्षीय लोकांनी जे आतापर्यंत चालू होतं ते तसंच चालत राहावं आणि पुन्हा एकदा सभापती उपसभापतीची आलटापालट करून प्रत्येकाला न्याय मिळावा. म्हणजे आता दृष्टी मोकाशी, राजेश सातवी, पूनम पथवा, सुचिता पराड या चार लोकांना कुठल्याही प्रकारचं पद मिळालेलं नाही. भाजप समजा विरोधात होता, भाजपचा प्रश्न झाला नाही, मात्र ह्या चार आणि दोन भाजप या सहा लोकांना कुठल्याही प्रकारचं पद मिळालेलं नाही. ते म्हणजे दरोडांचा पीए यांनी हे सगळी आडकाठी आणली. आता आडकाठी का आणली, तर जगदीश पाटील यांनी उपसभापतीचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या जागेवर पूनम पथवा यांना पाच महिने उपसभापतीपद द्यायचं होतं. आता या पूनम पथवा ही राष्ट्रवादीच्या, दरोडा ही राष्ट्रवादीच्या. आता फक्त दरोडा हे अजित पवार गटांकडे गेले आणि पूनम पथवा यांना प्रचंड विरोध झाल्यामुळं त्या शरद पवार गटाकडे राहिल्या. म्हणजे खरं तर ते सुनील भुसार जे आमदार आहेत त्यांच्या आता नेतृत्वाखाली त्या काम करतायत. आता त्यांना विरोध का, तर त्या गारगाव जिल्हा परिषद गटातल्या आहेत. पंचायत समिती गण त्यांचा तोच आहे आणि त्या पंचायत समिती गणामध्ये जो काही या पीएने भ्रष्टाचार केला, अंधाधुंद कारभार केला, त्या कारभाराला आळा घालण्याचं काम यांनी केलं होतं. त्या विरोधामध्ये गेल्या होत्या आणि म्हणून त्या पदावर नको. दुसरं कारण होतं, या पूनम पथवा ज्या आहेत या आदिवासी आहेत, त्या पदवीधर आहेत, डीएड आहेत.
आणि यांच्या ज्या जिल्हा परिषदेमध्ये सभापती बसलेले आहेत त्या आहेत चौथी पास. जे एकोणीसशे शहाण्णव ला चौथी पास आहेत. त्याच्यानंतर वीस पंचवीस वर्षांनी त्यांनी परली आश्रम शाळेमधून दहावी पास केलं, त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी बारावी पास केलं. खरं तर ते पेपरही दुसऱ्यांनी लिहिले जातात, हे सगळं उघड झालंय. म्हणजे जिल्हा परिषदेमधलं सभापती पद एका अडाणी माणसाच्या हातामध्ये असणं हे किती धोकादायक आहे याचं हे उत्तम उदाहरण पूर्ण जिल्ह्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे सध्या ज्या अंगणवाड्या असतील किंवा बाल कल्याण विकास समितीमधला जो सगळा भ्रष्टाचार असेल त्याच पद्धतीने कामं वाटप असेल, म्हणजे बऱ्याच सदस्यांना कामांच्या लाचा देऊन कामं वाटप करून दहा दहा पंधरा पंधरा लाखाची कामं दिली आणि त्यांना त्या सदस्यांना आपल्याबरोबर ठेवण्याचं पाप ही लोक करतायत. आता जर उद्या ह्या पथवा पदवीधर आहेत, या सुशिक्षित आहेत, त्यांनी डीएड केलेलं आहे, आपल्या बायकोपेक्षा उच्च शिक्षित आहेत आणि त्यांना जास्त कळतंय, आणि म्हणून त्या जर पदावर बसल्या, त्या आपल्या पक्षाच्या असल्या तर त्या पदावर बसल्या तर आपल्याला अडचण तयार होईल. आपल्या बायकोपेक्षा हुशार माणसं आपल्या आसपासही आली नाही पाहिजेत आणि म्हणून आदिवासी महिला जर शिकलेल्या असतील तर त्या पदांपासून दूर राहिल्या पाहिजेत. याच्यासाठी षडयंत्र रचलं गेलं, पूनम पथवांना बाजूला फेकलं गेलं आणि पद नाकारायला लावलं. जे जो नियम काही होता एवढे वर्ष चालू होता तो नियम जो आहे तो या लोकांनी मोडला. खरं तर उपसभापती जगदीश पाटील हे एक बाहुला आहे. इथे आधी उपसभापती होते, नंतरही उपसभापती आता झाले, दोनदा चान्स मिळाला, गेलं वर्षभर आता उलटून गेले तरीही त्या उपसभापतीवरती आत्ता आहेत, आधीही ते उपसभापती होते. पण या उपसभापतीच्या काळामध्ये जगदीश पाटील यांनी दाखवण्याजोगं काम केलेलं नाही. पूर्ण पंचायत समिती ही या भ्रष्ट पीएच्या हातामध्ये घालून सगळी जी काही लुटमार त्यांना करायला दिली होती, मोकळीक सोडली होती, ती लुटमार कायमस्वरूपी चालू राहावी आणि म्हणून जगदीश पाटीलच उपसभापती पाहिजे हा त्यांचा होर आहे, म्हणजे हा त्यांचा मास्टर प्लॅन आहे. म्हणजे उद्या जर तिथे कुणीही बसलं, म्हणजे खरं तर दृष्टी मोकाशी आहेत, राजेश सातवी आहेत, किंवा इतर कुणीही तिथे जर बसलं उपसभापती पदावर, जर अल्टापलट जर झाली तर अजित पवार गटाकडून ह्या दोन्ही पदांवर कोणीही बसणार नाहीये, कारण आता सगळेजण एकत्र झालेले आहेत. म्हणजे आता सहा लोकांनी जरी अविश्वास ठराव आणलेला असला तरी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे दोन आणि भाजपाचे दोन, ही चार मतं जर यांच्यासोबत गेली तर दहा मतं होतात आणि अविश्वास ठराव जिंकायला नऊ ही संख्या गृहीत धरली जाते. म्हणजे बारा सदस्य आहेत, नऊ असते तर जिंकतात, यांच्याकडे दहा सदस्य आहेत. त्याच्यामुळं सत्तेतून अजित पवार गट हा बाहेर जातोय. म्हणजे सन्मानाने काही केले असतं तडजोडी तर एखादं पद मिळालं असतं, पण आता अजित पवार गटाविरुद्ध प्रचंड संताप हा तालुक्यात सुरू आहे. सदस्यांमध्ये तर अगदी हमरातुमरीवर सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, म्हणजे मारामारी होण्याचीच फक्त बाकी राहिले पंचायत समितीमध्ये. अशा परिस्थितीमध्ये दौलत दरोडांवरही संताप व्यक्त करण्यात येतो. म्हणजे खरं तर प्रकाश पाटील यांनी ज्यावेळेस त्यांच्या हातामध्ये शिवसेना होती ते जिल्हा प्रमुख होते त्यावेळेस बरोबर अल्टापलटी होत होती, दिलेला शब्द पाळला जात होता. आता मात्र तो शब्द पाळला जात नाहीये, भूल थापा दिल्या जातात आणि अस्मिता लांगे ज्या सभापती पदावर आहेत त्यांना आधी राजीनामा द्यायला लावून मग सभापती पद आपल्याकडे राहील, उपसभापतीच्या ताब्यामध्ये चार्ज येईल, त्याच्यावर त्यांनी डोळा ठेवला होता. मात्र शिवसेना जे उबाठा गट आहे तो हुशार आहे, त्यांनी सांगितलं आधी उपसभापतींनी राजीनामा द्यायचा, त्याच्यानंतर अस्मिता लहांगे राजीनामा देतील. अस्मिता लहांगेंनी ऑलरेडी राजीनामा दिलेला आहे, त्यांच्या तालुका प्रमुख जे आहेत उमेश पटारे त्यांच्याकडे तो राजीनामा दिलेला आहे. म्हणजे उपसभापती पदाचा राजीनामा दिल्यानंतर, उपसभापती पदाची निवड झाल्यानंतर मग शिवसेनेच्या सभापती पदाचा राजीनामा दिला गेला आणि तिथे सभापती पद बसेल. एवढं हे शिवसेनेच्या उबाठा गटाकडनं आणि त्यांच्याबरोबरच शिंदे गट असेल किंवा शरद पवार गट असेल, भाजप असेल, ही सगळी मंडळी एकत्र झाली. मात्र रघुनाथ माळी आणि जगदीश पाटील हे दोघे बाजूला जाऊन त्यांनी हे सगळे षडयंत्र दरोडांच्या पीएच्या सांगण्यावरून रचलं गेलंय. त्याच्यामुळे तो जो काही संताप आहे तो आता अजित पवार गटावर आहे. म्हणजे खरं तर आतापर्यंत पंचायत समितीच्या इतिहासामध्ये फार काळ असा असेल की जिथे अविश्वास ठराव कोणावर आला असेल, पण एवढं काही कोणी पदावर चिटकून बसत नव्हतं, पदासाठी एवढ्या खालच्या पातळीवर कोणी जात नव्हतं. सध्या पदासाठी एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन म्हणजे खरं तर पूनम पथवा ह्या सुशिक्षित आहेत, त्या कुठल्याही प्रकारच्या तडजोडी करणार नाहीत, कुणासमोर झुकणार नाहीत, कुणासमोर वाकणार नाहीत, पदासाठी कुठल्याही खालच्या थराला त्या जाणार नाहीत आणि म्हणून त्या नकोत. जे कोणी अशा पद्धतीने जायला तयार होतात त्यांना पद मिळतात आणि पदांसाठी, पैशांसाठी ही लोक कुठलीही वाईट थर जो असतो ज्याला बोलतो बेइज्जत होतो, ते बेइज्जत व्हायला ही लोक तयार असतात. आणि म्हणून आता पंचायत समितीमध्ये जो कारभार सुरू आहे, ज्या पद्धतीने वाद सुरू आहेत, ते वाद मिटावेत आणि सन्मार्गाने, म्हणजे असा अविश्वास ठराव येऊन किंवा त्याच्यामध्ये मोठं राजकारण होऊन पूर्ण तालुक्याच्या विकास जी गंगा आहे ती ठप्प करून अशा प्रकारचं राजकारण म्हणजे घाणेरडं राजकारण जे बोलतात ते राजकारण होऊ नये अशी तालुक्यातील सगळ्या जनतेची इच्छा आहे. आणि म्हणून अजित पवार यांच्यातर्फे आता भाजपवर किंवा शिंदे गटावर दबाव आणून त्या सदस्यांना आता रोखलं जाण्याची शक्यता होती. मात्र कुणीही यांचं ऐकायला तयार नाही, कारण प्रत्येकाने लिहून दिलं, म्हणजे खरं तर ते स्टॅम्प पेपरवर लिहिलेलं आहे. स्टॅम्प पेपरवर हे सगळे कोणाकोणाला किती किती महिने द्यायचे हे सगळं ठरलेलं आहे. आणि असं असताना ते नाकारून उपसभापती पदावर जगदीश पाटील यांना चिटकून ठेवण्यासाठी जे प्रयत्न सुरू आहेत ते हाणून पाडण्यासाठी आता सर्व पक्ष, म्हणजे फक्त अजित पवार गटाचे दोन जर सोडले तर भाजप, शिंदे गट, शिवसेना उबाठा ही तिन्ही पक्ष एकत्र येऊन, कारण त्यांची संख्या दहा होते, हे सगळे एकत्र येऊन आता पंचायत समितीची सत्ता बदलण्याच्या मध्ये आता तयारीमध्ये आहेत. खरं तर पंचायत समितीमध्ये एकूण बारा सदस्य आहेत, त्याच्यामध्ये अमोल पाटील, अस्मिता लहांगे, दृष्टी मोकाशी, राजेश सातवी, हे शिवसेना उपा उपा उबाठा गटाचे आहेत. सागर ठाकरे, योगेश गवा हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आहेत. सुचिता पराड, पूनम पथवा हे शरद पवार गटाचे आहेत आणि रुपाली पाटील, सुनील सुवर्ण फडवले या भाजपच्या आहेत. आता भाजप गेली पाच वर्ष सत्तेपासून तसंही वंचितच राहिलेला आहे, पण त्यांचा पाठिंबा जो आहे तो आता या सर्वपक्षीय लोकांना मिळेल, म्हणजे शिंदे गट, भाजप आणि जी आता शिवसेना उबाठा आहे, जे आक्रमक आहे, ज्यांनी अविश्वास ठराव आणलाय, ती सगळी लोक एकत्र झालेत आणि आता ही सत्ता उलथवण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. त्यामध्ये यश किती येईल हे माहित नाही, मात्र राजकारण किती खालच्या पातळीवर गेलेलं आहे. म्हणजे चौथी पास आपली बायको ही कशा पद्धतीने दहावी बारावी पास झाली याचा तर खरा शोध घेणं गरजेचं आहे. हे परली आश्रम शाळेमध्ये जाऊन जर ते पेपर तपासले, कोणी तर ते पेपर मागितले, हे पेपर कोणी लिहिले, तर त्या आश्रम शाळेमधले शिक्षक, सुपरवायझर, मुख्याध्यापक हे सगळे निलंबित होतील, सस्पेंड होतील. अशा पद्धतीचं कांड हे परली आश्रम शाळेत झाले. म्हणजे माझ्याकडे खरं तर ते सगळे दाखले आणि सगळं जर होतं, मात्र मी ते दाखवलं नव्हतं कधी आतापर्यंत. पण ज्यावेळेस पूनम पथवा या पदवीधर आणि डीएड महिलेला या सगळ्या गोष्टी नाकारल्या जातात आणि चौथी पास, आता पास नापास ते माहित नाहीये, पण माझ्याकडे शाळेत सोडण्याचा दाखला आहे सुसरवाडी, जिल्हा परिषद शाळा सुसरवाडी, त्याच्यामध्ये त्यांनी लिहिले की चौथी पास, म्हणजे चौथी पास कधी एकोणीसशे शहाण्णवला आणि त्याच्यानंतर पंचवीस वर्षांनी दहावी पास, बारावी पास अशा प्रकारचे दाखले आहेत आणि ते पेपर लिहिले आहेत. म्हणजे तिला शिक्षकांनी जी माहिती दिली की पेपर यांनी लिहिलेले नाहीयेत. हे जर सगळं चौकशी केली तर एक मोठं कांड बाहेर येईल आणि हे कांड बाहेर येऊ नये म्हणून सुशिक्षित आदिवासी महिलांना पद नाकारण्यासाठी हे षडयंत्र रचलं गेलंय.